व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर लगेच संपूर्णपणे अवयव बंद पडत नाहीत. त्यामुळे काही वेळा अतर्क्य वाटणाऱ्या अशा घटना घडत असतात. काही जण त्याला चमत्कार म्हणतात तर काही जण देवाचा आशीर्वाद. मध्य प्रदेशात अशीच एक शिवपुरीमध्ये अशाच प्रकारची एक घटना घडलेली आहे. मृत्यू झाल्यानंतर चितेवर ठेवल्यानंतर मृतदेहाला घाम फुटल्याने नातेवाईकांनी लगेचच रुग्णासह रुग्णालय गाठलं आणि पुढे नेमकं काय घडलं संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. आपल्या जवळच्या व्यक्तीचं निधन झालेलं कोणाला सहन होत नाही. डॉक्टराकडून मृत्यू झाल्याचं ऐकणं ही त्या नातेवाईकासाठी खूप दुःखाची गोष्ट असते. आपली जवळची व्यक्ती आपल्याला सोडून गेले, ती बरी व्हावी, आपल्यासमोर उभी राहावी असं प्रत्येकाला वाटत असतं. मात्र वास्तव नाकारता येत नाही. काही घटनांमध्ये मात्र धक्कादायक गोष्टी घडत असतात. मध्य प्रदेशातील शिवपुरीमध्ये एका महिलेचा मृत्यू झाल्यामुळे तिला अंत्यसंस्कारासाठी चितेवर ठेवत असता तिच्या चेहऱ्यावर घाम आल्याचं नातेवाईकांना दिसलं. यानंतर त्यांना काही काळ आनंद झाला, पण तो क्षणिकच ठरला. शिवपुरी शहरातील शांतीनगर भागात राहणाऱ्या अनिता श्रीवास्तव यांना खूप ताप आला होता. त्यांना टायफॉईडचं निदान झालं होतं. प्रकृती खूप बिघडल्यामुळे 29 ऑगस्ट रोजी त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र तिथे त्यांना सरकारी रुग्णालयात नेण्यासाठी सांगण्यात आलं. महिलेच्या नातेवाईकांनी लगेच सरकारी रुग्णालय गाठलं. मात्र तिथे डॉक्टरांनी त्यांना तपासून त्यांचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. त्या दिवशी रात्र झाल्याने महिलेवर दुसऱ्या दिवशी म्हणजे 30 ऑगस्ट रोजी अंत्यसंस्कार करायचं कुटुंबियांनी ठरवलं. दुसऱ्या दिवशी महिलेचा मृतदेह घेऊन नातेवाईक स्मशानात गेले व तेथे अंत्यसंस्काराची तयारी सुरू केली. मृत महिलेला चितेवर ठेवण्यात आलं. मात्र पुढे जे घडलं ते पाहून नातेवाईकांना धक्काच बसला. मृत महिलेच्या कपाळावर घाम येत होता, तसेच शरीराची देखील थोडी हालचाल होत होती. त्यामुळे नातेवाईकांनी चितेवरून त्या महिलेला उचललं आणि खाली ठेवलं. तिथे पहिला CPR देऊन मग रुग्णवाहिकेतून रुग्णालय गाठलं. नातेवाईकांच्या आग्रहावरून डॉक्टरांनी महिलेची पुन्हा तपासणी केली, ECG व इतर तपासणी केल्या. मात्र पुन्हा डॉक्टरांनी त्या महिलेला मृत घोषित केलं. एखाद्याचा मृत्यू झाल्यानंतर काही क्षणासाठी असा आभास निर्माण होऊ शकतो. मात्र ती महिला आधीही मृत होती व नंतर देखील मृतच होती, असं तपासणी करणाऱ्या डॉक्टरांचं म्हणणं आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.